नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची Update की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार होण्याचा मार्ग झाला आहे मोकळा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची Update आहे की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार होण्याचा मार्ग झाला आहे या ठिकाणी मोकळा. पण असं काय घडलं आहे मित्रांनो आता देशांतर्गत बाजारात की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार होण्याचा मार्ग झाला आहे या ठिकाणी मोकळा. हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारात असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार होण्याचा मार्ग झाला आहे मोकळा. मग देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव कधी होणार 5000 पार? देशांतर्गत बाजारात तो दिवस कधी उगवणार आहे की ज्या दिवशी आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार? या प्रश्नाचं आता घेऊयात मित्रांनो सविस्तर उत्तर. तत्पूर्वी सध्याची कंडिशन काय आहे, सध्या मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे हे बघणं गरजेचं आहे. सध्या देशांतर्गत बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव आपणास दिसत आहे हा बाजारभाव 4500 ते 4700 च्या दरम्यान आहे. पण खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार आहे, पण हा आधार डिसेंबर महिन्यात मिळणार नाही. तर यासाठी जानेवारी महिन्याची वाट बघावी लागेल, कारण 25 तारखेनंतर ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे जागतिक बाजार बंद असणार आहे. त्यामुळे देशांतर्गत बाजारात खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावात चांगला सपोर्ट मिळणार, सोयाबीनला फंड सुद्धा मिळणार, मागणी पुरवठ्याचा गॅप सुद्धा निर्माण होणार. पण कधी?
15 जानेवारी नंतर, 15 तारखेनंतर कधीही कोणत्याही क्षणी देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो 5000 पार, कारण तसे अनुकूल संकेत मिळत आहेत. पण खूप मोठ्या तेजीची आशा धरू नका, अपेक्षा धरू नका. सोयाबीनचा बाजारभाव तुम्हाला कधीही 5000च्या आसपास दिसला तर तिथं 25 ते 50% सोयाबीन विक्री करा आणि बाकी शिल्लक राहिलेलं सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे प्रत्येक तेजीचा या ठिकाणी आपणास होईल 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.